तर एकंदरीत सिडको नावाची एक संस्था काँग्रेसने स्थापन केली आणि त्यातून शहराच्या विकासाच्या अनुषंगाला महाराष्ट्राच्या परिसरामध्ये विकास करावा ही भूमिका आणि हे काम सुरू असताना मुंबईच्या परिसरामध्ये जमीन अधिग्रहण करण्याचं आणि त्या ठिकाणी विकसित जमीन विकसित करण्याचं काम सुरू झालं आणि हे काम सुरू करत असताना भूमिपुत्रांचा जो आवाज आहे भूमिपुत्रांना न्याय देण्याची जी भूमिका आहे ती न्याय देण्याची भूमिका ती ऐरणीवर आली दिबा पाटील साहेब हे एक लोक नेते आणि त्या नेतृत्वात दिवा पाटील साहेबांनी काय केलं तर तिथल्या भूमिपुत्रांच्या न्यायासाठी हक्कासाठी ते लढले आणि त्यांच्या नेतृत्वात आंदोलन उभं राहिलं त्यांचं आंदोलन प्रसंगी काँग्रेसच्या विरोधात असेल मात्र ते काँग्रेसच्या विरोधात नाही तर भूमिपुत्रांच्या ज्या मागण्या आहेत त्या अजून शकाल काँग्रेसच्या ध्येय दोडा विरोधातही नव्हतं विकास झाला पाहिजे मात्र भूमिपुत्राचं काय यासाठी त्यांनी एक दीर्घ आंदोलन चालवलं भूमिपुत्रांना न्याय दिला साडे बारा टक्के विकसित जमिनीचा हिस्सा ही त्यांचीच देत भूमिपुत्राच्या सर्व अधिकारांचं संवर्धन संरक्षण आणि त्यांचा लढा हा लढणं ही पाटील साहेबांची फार मोठी एक योगदान आहे साधारण योगदान आहे आणि त्या माध्यमातून अनेक वेळा ते आमदार झाले पाच वेळा आमदार झाले दोन वेळेस ते खासदारी झाले आणि त्यांनी एकंदरीत त्या ठिकाणी भूमिपुत्रांचा स्वाभिमान जो त्या ठिकाणी त्यांनी जागृत ठेवला आणि जो लढा पुकारला आज मुंबई विकसित होत असताना बृहण मुंबईच्या सोबत आजूबाजूचा मुंबईचा सगळा परिसर हा विकसित होत असताना आज या सर्व लढ्याचं स्मरण राहिलं पाहिजे आणि त्याचं भूमिपुत्राचं नाव जे आहे या सगळ्या लढाला दिले एकंदरीत भावना आणि भूमिका आहे ज्या माणसानी ज्या व्यक्तीनी ज्या संघटनेनी ज्या आंदोलनानी त्या भागातल्या चळवळीला लोकांना जनसामान्यांना संविधानाला न्याय देण्याची भूमिका ही घेतली असं एक व्यक्तिमत्व असाधारण व्यक्तिमत्व हे दिवा पाटील साहेब आहे आणि नवी मुंबईचा जो विमानतळ आहे या विमानतळाच्या एकंदरीत पायाभरतीमध्ये जिथल्या भूमिपुत्रांचं असणार योगदान आहे ते योगदानालाही अभिवादन आपल्याला कुठेतरी केलं करावं लागेल नवी मुंबई असेल पल्वेलचा परिसर असेल जेएनपीटी असेल हे सर्व विकसित होत आहे मात्र हे विकसित होत असताना ते कोणाच्या जमिनीवर झालं इथला माणूस कोण होता इथला भूमिपुत्र कोण होता हे स्वरूपी आंतरराष्ट्रीय स्तरावर राष्ट्रीय स्तरावर आणि अर्थात राज्य स्तरावरही ते अधोरेखित झालं पाहिजे हे नाव कोरलं गेलं पाहिजे भूमिपुत्रांचं म्हणून नवी मुंबई विमानतळाला दिवा पाटील साहेबांचं नाव दिलं पाहिजे ही काँग्रेस पक्षाची असणारी आमची अधिकृत भूमिका आहे नव्हे तर आग्रही भूमिका आहे आणि या आग्रही भूमिकेच्या अनुषंगानं वारंवार आम्ही ही मागणी केली आहे या मागणीला आमचा केवळ पाठिंबा नव्हे तर या मागणीसाठी आम्ही हवने करायला देखील तयार आहोत